अर्जुनच्या मनात काहीतरी बदल घडू लागला होता. पूर्वी तो ऑफिसमध्ये फक्त कामासाठी यायचा, पण आता त्याच्या डोळ्यांना नेहमी काव्या कुठे आहे हे शोधायचं असायचं. ती हसली की त्याला दिवस छान जायचा आणि तिचे डोळे पाणावले की त्याचं मन तुटायचं. एका दिवशी काव्या खूप आजारी पडली. तिला ताप होता, पण तरीही ती ऑफिसमध्ये आली, कारण मुलांच्या कार्यक्रमासाठी तयारी बाकी होती. अर्जुनने तिला फाईल्स घेऊन काम करताना पाहिलं. "Are you crazy? इतक्या तापात काम करत आहेस?" त्याने रागाने विचारलं. काव्या हसून म्हणाली, "सर, जबाबदारी आजारापेक्षा मोठी असते." अर्जुनने तिच्या हाताला स्पर्श केला. तो गरम होता. त्याने लगेच गाडी काढली आणि तिला डॉक्टरकडे नेलं. काव्या सतत म्हणत होती, "नको सर, मी ठीक आहे." पण अर्जुन पहिल्यांदाच हट्टाने म्हणाला, "आज तू माझं ऐकशील. पुरे झालं तुझं स्वतःला त्रास देणं." डॉक्टरांनी औषधं दिली आणि विश्रांती सांगितली. अर्जुन तिला घरी सोडायला गेला. पहिल्यांदाच त्याने तिच्या छोट्याशा घरात पाऊल ठेवलं. साधं साधं, पण खूप उबदार वातावरण होतं. काव्या थोडी झोपली आणि अर्जुन शांतपणे तिच्या खोलीत बसून राहिला. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, "मी इतक्या लोकांमध्ये राहिलो, पण कुणी असं मनाला भिडलं नाही. ही मुलगी खरंच काहीतरी वेगळी आहे. कदाचित माझ्या आयुष्यातली सर्वात खास." काव्या उठली तेव्हा अर्जुन अजूनही तिथेच होता. तिच्यासाठी सूप घेऊन बसलेला. "सर, तुम्ही?" तो हलकसं हसला, "कधी कधी मिस्टर अरोंजट देखील नर्स होऊ शकतो." दोघं हसले आणि त्या क्षणी त्यांच्या नात्यात एक अनोखा गोडवा निर्माण झाला. अर्जुनच्या मनात आता काव्याबद्दलचं आकर्षण स्पष्ट झालं होतं. तो जरी स्वतःला समजावायचा, हे फक्त आदर आहे, फक्त ओढ आहे, तरी आतून त्याला कळत होतं की हे प्रेमाचं बीज आहे. एका दिवशी अर्जुनच्या आईने त्याला सांगितलं, "या आठवड्यात आपल्या घरी बिझनेस पार्टनरची पार्टी आहे. तुला येणं भाग आहे. आणि हो, एकदा कुणाला तरी सोबत घेऊन ये. सतत एकटा दिसतोस." अर्जुनने नकळत विचार केला आणि डोळ्यांसमोर फक्त काव्या आली. पार्टीच्या दिवशी अर्जुन स्वतः काव्याला बोलवायला गेला. काव्या थोडी चकित झाली. "मी? तुमच्या घरच्या पार्टीला? तिथे सगळे मोठे लोक असतील. मी तिथे फिट बसणार नाही." अर्जुन हसून म्हणाला, "तू जे कुठे जाते ते ठिकाण सुंदर होतं. माझ्या घराला पण तुझ्या उपस्थितीची गरज आहे." काव्याचं मन गोंधळलं, पण तिच्या डोळ्यात नकळत चमक उमटली. त्या रात्री अर्जुनसोबत काव्या राजपूत हवेलीमध्ये पाऊल टाकते. ती साध्या पण देखण्या साडीत खूपच सुंदर दिसत होती. सगळ्यांचे डोळे तिच्यावर खिळले, पण अर्जुनचे डोळे फक्त तिच्यावरच होते. पार्टीमध्ये लोक हळूहळू कुजबुजू लागले, ही कोण आहे? अर्जुनसारख्या बिझनेस टायकूनसोबत एवढी साधी मुलगी? अर्जुनच्या आईने दुरूनच हे सगळं पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. तिला वाटलं, ही मुलगी आपल्या घरासाठी नाही, माझ्या मुलाला फसवत आहे. पार्टी संपता संपता अर्जुनच्या आईने काव्याला कोपऱ्यात नेलं. थंड स्वरात म्हणाली, माझ्या मुलाच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करू नकोस. अर्जुन आमच्या घराची शान आहे आणि तू फक्त एक साधी एनजीओमध्ये काम करणारी मुलगी. काव्याच्या डोळ्यात अश्रू आले, पण तिने शांतपणे उत्तर दिलं, आंटीजी, मी कुणावर बळजबरी करत नाही. अर्जुनचं आयुष्य त्याचा निर्णय आहे. मी फक्त माझ्या मार्गावर चालते. आईने कटाक्ष टाकत म्हटलं, मग तुझा मार्ग इथून दूर ठेव. काव्या तिथून निघून गेली, पण तिच्या मनात वेदना भरल्या होत्या. आणि अर्जुनने दुरून हे सगळं पाहिलं होतं. त्याला पहिल्यांदा जाणवलं की प्रेम मिळवण्यासाठी आता त्याला स्वतःच्या घरच्यांशी लढावं लागेल. काव्या पार्टीहून घरी परतली तेव्हा तिचं मन खूप तुटलं होतं. आईने बोललेले कठोर शब्द सतत कानात घुमत होते. अर्जुनसारख्या माणसाच्या आयुष्यात माझ्यासारखी मुलगी खरंच बसू शकते का? ती विचारात पडली. दुसरीकडे अर्जुन पूर्ण रात्र झोपू शकला नाही. त्याने आईला विचारलं, आई, तुला काव्या का आवडत नाही? आई ठाम स्वरात म्हणाली, कारण ती आपल्या स्तराची नाही. राजपूत घराण्यात येण्यासाठी फक्त प्रेम पुरेसे नसतं. स्टेटस पण लागतो. तू तिला विसरून जा. अर्जुनने थंड आवाजात उत्तर दिलं, आई, पैशाचा अभिमान असावा, पण तो माणुसकीवर कधीच चढू नये. काव्या जी आहे तशीच मला हवी आहे. तिला सोडणं माझ्यासाठी शक्य नाही. आई हादरली. पहिल्यांदाच तिचा मुलगा तिच्या शब्दांना विरोध करत होता. दुसऱ्या दिवशी अर्जुन थेट काव्याच्या घरी गेला. काव्या त्याला पाहून चकित झाली. तुम्ही इथे का आलात? अर्जुनने सरळ तिच्या डोळ्यात बघत म्हटलं, कारण मला तुझ्याशी एकच गोष्ट सांगायची आहे. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. काल माझ्या आईने काहीही म्हटलं असेल, पण माझा निर्णय मी घेईन आणि माझा निर्णय आहे, मी तुला माझ्या आयुष्याचा भाग बनवू इच्छितो. काव्याच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ती हळू आवाजात म्हणाली, अर्जुन, प्रेम फक्त बोलण्यातून सिद्ध होत नाही, त्यासाठी त्यागही करावा लागतो. अर्जुनने तिचा हात हातात घेतला. मी तयार आहे, कारण तूच ती आहेस जिने माझं आयुष्य बदललं आहे. त्या क्षणी दोघांचे नजरानजर झाले आणि त्यांच्या हृदयात पहिल्यांदा खरं प्रेम उमटलं. पण कथा इथेच थांबली नाही, कारण अर्जुनची आई आता ठरवून बसली होती, मी या नात्याला कधीच मान्यता देणार नाही.
आणि तिच्या या हट्टामुळे पुढे होणार होतं मोठं वादळ. अर्जुन आणि काव्याचं नातं आता स्पष्ट झालं होतं. दोघेही एकमेकांच्या जवळ येत होते, पण तरीही काव्याच्या मनात अजून थोडी भीती होती. त्याच्या आईला माझं नातं मान्य होईल का? एका संध्याकाळी अर्जुन काव्याला आपल्या फार्महाऊसवर घेऊन गेला. शहरापासून दूर हिरवळीतलं शांत ठिकाण. काव्याने विचारलं, आपण इथे का आलोय? अर्जुनने हसत उत्तर दिलं, कारण मला तुझ्यासोबत असा वेळ घालवायचा होता जिथे कुणी आपल्याला डिस्टर्ब करणार नाही. पाऊस सुरू झाला. काव्या पावसात भिजत होती. तिच्या केसांतून थेंब खाली ओघळत होते. अर्जुनने तिच्याकडे पाहिलं आणि काही क्षण तो फक्त थक्कच झाला. तो जवळ आला, तिच्या चेहऱ्यावरील पाण्याचे थेंब हळूवार पुसले. काव्याचा श्वास जोरात चालू झाला. तिचं मन धडधडू लागलं. काव्या, अर्जुनचा आवाज अगदी हलका होता. माझ्या आयुष्यातलं पहिलं खरं आणि सुंदर स्वप्न आहेस तू. काव्या डोळे खाली घालून उभी राहिली, पण तिच्या ओठांवर हलकंसं स्मित होतं. अर्जुनने तिचा हात पकडला आणि तिला आपल्या जवळ ओढलं. दोघे इतके जवळ आले की श्वास एकमेकांना स्पर्श करत होते. क्षणभर त्यांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं आणि मग अर्जुनने तिच्या ओठांवर हलकासा प्रेमळ किस घेतला. काव्या क्षणभर थरथरली, पण त्याच वेळी तिने डोळे मिटून ते स्वीकारलं. तो चुंबन काही सेकंदाचं होतं, पण त्यात आयुष्यभराचं वचन दडलं होतं. त्यांच्या प्रेमाचा हा गोडवा क्षण होता. पण त्यांना माहीत नव्हतं की अर्जुनची आई आधीच मोठा कट आखत होती, काव्याला त्यांच्या आयुष्यातून दूर करण्यासाठी. अर्जुन आणि काव्याच्या नात्याचा गोडवा दिवसेंदिवस वाढत होता. त्यांच्या डोळ्यात आता एकमेकांशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. पण अर्जुनची आई मात्र मनाशी ठरवून बसली होती, ही मुलगी माझ्या मुलाच्या आयुष्यात कधीच येऊ नये. आईने आपला जुना विश्वासू माणूस मिस्टर शर्मा याला बोलावलं. काव्याचं भूतकाळ शोधून काढलं. लोकांसमोर तिचं नाव खराब होईल असं काहीतरी मला हवं आहे. शर्माने काही दिवसात अफवा पसरवल्या, काव्या पैशासाठी मुलं शिकवते. अर्जुनच्या जवळ येण्यामागे तिचा हेतू फक्त त्याच्या संपत्तीवर हक्क मिळवणं आहे. तिचा एका जुन्या मित्रासोबत संबंध होता. हळूहळू या कुजबूज लोकांपर्यंत पोहोचली. बिझनेस वर्तुळातही काव्याबद्दल संशय निर्माण झाला. एका पार्टीत कुणीतरी अर्जुनला टोमणा मारला, तुझी ती एनजीओवाली प्रेयसी, तिचा इतिहास फार स्वच्छ नाही म्हणे. हे ऐकून अर्जुन रागाने पेटला. तो थेट काव्याच्या घरी गेला आणि विचारलं, हे सगळं खरं आहे का? तुझ्याबद्दल लोक एवढं का बोलत आहेत? काव्याच्या डोळ्यात धक्का आणि वेदना उमटल्या.
तुला खरंच माझ्यावर विश्वास नाही का अर्जुन? अर्जुन काही क्षण शांत राहिला. त्याला कळत नव्हतं की सत्य काय आहे, पण लोकांची बोलणी त्याच्या मनात गोंधळ निर्माण करत होती. काव्याने डोळ्यातून अश्रू ढाळत उत्तर दिलं, जर तूच माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस तर या नात्याचं काय? ती तिथून निघून गेली. अर्जुन हादरला, पण त्याच्या आईच्या चेहऱ्यावर मात्र एक समाधानी हास्य उमटलं. काव्या काव्या त्या रात्रीच अर्जुनच्या आयुष्यातून दूर गेली. तिने अर्जुनच्या ऑफिसला एक छोटा मेसेज पाठवला. विश्वासाशिवाय नातं टिकत नाही. अलविदा. अर्जुन सकाळी उठल्यावर तिचा मेसेज वाचून थक्क झाला. त्याच्या डोळ्यात सगळं फिरू लागलं. काव्याचे हसू, तिचे शब्द, तिचं निखळ मन. आणि आता हे सगळं अचानक नाहीसं झालं होतं. ऑफिसमध्ये दिवसभर तो बेचैन बसला. फाईल्स समोर असल्या तरी त्याचे डोळे सतत मोबाईलवर होते. कदाचित ती कॉल करेल, कदाचित मेसेज करेल, पण काहीच नाही. रात्री फार्महाऊसवर एकटा बसलेला अर्जुन स्वतःशीच बोलला, मी पैशावर, पॉवरवर आयुष्य घालवलं, पण आज मला कळतंय की खरं धन म्हणजे काव्या होती आणि मी तिलाच हरवलं. त्याच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. पहिल्यांदाच अर्जुन राजपूत नावाचा गर्विष्ठ माणूस स्वतःला हरलेला वाटला. दुसरीकडे काव्या पुन्हा आश्रमात रमली होती, पण तिचं हसू आता बनावट झालं होतं. मुलं खेळत होती, ती त्यांच्यात होती, तरी तिच्या मनात सतत अर्जुनचा चेहरा दिसत होता. ती स्वतःशीच म्हणाली, का बरं मी त्याला विसरू शकत नाही? का माझ्या डोळ्यात अजूनही त्याचंच चित्र आहे? अर्जुनच्या आईला वाटलं तिचा प्लॅन यशस्वी झाला, पण अर्जुनच्या डोळ्यातली वेदना तिनेही ओळखली. तो दिवसेंदिवस शांत, चिडचिडा आणि एकटा होऊ लागला. एकदा स्वतःशीच त्याने ठरवलं, नाही, मी हार मानणार नाही. काव्याचं खरं रूप सगळ्यांसमोर आणेन. तिला परत माझ्या आयुष्यात आणेन, जरी सगळ्या जगाशी लढावं लागलं तरी. अर्जुनने ठरवलं होतं, आता अफवांवर विश्वास नको, तर सत्य तर सत्य स्वतः शोधायचं. तो शांतपणे काव्याच्या आयुष्याबद्दल चौकशी करू लागला. सुरुवात त्याने काव्या शिकवत असलेल्या मुलांच्या आईवडिलांपासून केली. सगळ्यांनी एकच सांगितलं, काव्या आमच्यासाठी देवदूत आहे. पैशासाठी नाही, तर मुलांच्या भविष्यासाठी ती काम करते. तो पुढे काव्याच्या जुन्या कॉलेजमध्ये गेला. तिथे त्याला कळलं की काव्या एकदा गोल्ड मेडली मेडलिस्ट होती, पण कुटुंबावर संकट आल्याने तिने मोठ्या नोकरीचा राजीनामा देऊन समाजसेवा सुरू केली. अर्जुनच्या मनातलं धुकं हळूहळू हटत होतं. तेवढ्यात त्याच्या एका ओळखीच्या पत्रकार मित्राने त्याला धक्कादायक माहिती दिली. अर्जुन, ह्या सगळ्या अफवा, त्या कोणीतरी मुद्दाम पसरवल्या आहेत. तुला माहितेय, त्या सगळ्यामागे तुझ्याच आईचा हात आहे.
हे ऐकून अर्जुन हादरला. त्याला आठवलं, कित्येकदा आईने त्याला काव्याविरुद्ध भडकवलं होतं. त्या रात्री अर्जुन आईसमोर उभा राहिला. आई, मला माहितीय सगळं. तू काव्याचं नाव खराब केलंस. लोकांमध्ये खोटं खोटं पसरवलंस. का? आई थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, कारण ती आपल्यासारखी नाही. आपलं समाजात स्थान उंच उंच आहे आणि काव्या फक्त एक साधी मुलगी आहे. तुझं लग्न तिच्याशी झालं तर आपली प्रतिमा खराब होईल. अर्जुनचे डोळे रागाने लाल झाले. माझ्या आयुष्यात कोण येणार हे मी ठरवेन, समाज नाही. आणि आता मी काव्याला परत आणणारच. दुसऱ्या दिवशी अर्जुन थेट आश्रमात गेला. काव्या मुलांना गोष्टी सांगत होती. अर्जुनने तिला दुरून पाहिलं. तिचं निरागसता, तिची माया आणि डोळ्यात मात्र लपलेलं दुःखाचा सागर. तो तिच्या जवळ गेला आणि अलगद तिचा हात धरला. काव्या, मला क्षमा कर. मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण आता मला सत्य कळले. मी वचन देतो, यापुढे कुणीही आपल्याला वेगळं करू शकणार नाही. काव्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पहिल्यांदा तिच्या मनातला गोठलेला हिम वितळला. ती अर्जुनच्या मिठीत शिरली आणि अर्जुनने तिच्या कपाळावर एक हलकासा चुंबन घेतलं. चला भेटूया पुढच्या भागात. तर कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.